स्मार्टफोन युजर्स गेल्या अनेक दिवसांपासून ज्या स्मार्ट ए आय युक्त फोनची वाट बघत होते, ते Realme fifteen Pro five G आणि Realme fifteen five G mobile phones आता भारतात लॉन्च झालेत. या मोबाईल लॉन्चची पार्टी नुकतीच मुंबईत संपन्न झाली. विशेष म्हणजे दोन्ही स्मार्टफोनमध्ये कंपनीने ऐंशी वॅट फास्ट चार्जिंग सपोर्ट दिला आहे.
Design, it's a super premium design है, प्लस सात हज़ार एम एच बैटरी के साथ इतना स्लिक और स्लिम फोन है जो कि इंडस्ट्री में अभी तक नहीं है. इसके अलावा इसमें एक यूनिक फीचर है जिसको हम ए आई एडिट जेनी कहते हैं, जिससे ए आई का एक नेक्स्ट लेवल है प्रोडक्ट में, जो एज अ कस्टमर आपको ए आई जो आजकल टेक्नोलॉजी एंड ट्रेंड है वो आप कर सकते हो.
जर तुम्ही पस्तीस हजार रुपयांपर्यंतच्या बजेटमध्ये पॉवरफुल फोन शोधत असाल तर Realme fifteen Pro five G तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे.
मी आत्ताच ट्राय केलेला आहे रिअलमी फिफ्टीन प्रो आणि खूप छान क्वालिटी आहे. याच्या कॅमेरामध्ये फिफ्टीन एम पी आणि फोर के क्वालिटी आहे. त्याचसोबत ए I party मोड आहे, ज्यात तुम्हाला नवीन नवीन फिल्टर्स बघायला मिळतील, ज्यात तुम्हाला अ, बरेचसे स्टार, ग्लिटर्स असे अमेझिंग फिल्टर्स अवेलेबल आहेत. त्याचसोबत ए I edit जिनीसुद्धा आहे, ज्यात तुम्हाला असे वेगळे बॅकग्राऊंड्स वगैरे चेंजेस करायचे असेल त्यासाठी सुद्धा हा खूप जास्त छान आहे.
सध्याचा काळ हा ए आयचा काळ आहे आणि ए आयने भरपूर असा फीचर्सने भरलेला मोबाईल म्हणजेच रिअलमी फिफ्टीन प्रो आणि फिफ्टीन फाय जी हा फोन लॉन्च झालेला आहे आणि आपण त्याच्याबद्दल संपूर्ण इत्थंभूत माहिती घेतली आहे. त्याची बॅटरी बॅकअप कसा आहे, त्याच्यानंतर त्याचा कॅमेरा कसा आहे, किती जी बी रॅम आहे, मेमरी किती आहे, ही संपूर्ण माहिती आपण घेतलेली आहे आणि मार्केटमध्ये हा मोबाईल सर्व मोबाईल युजरसाठी आता दाखल झालेला आहे. बित्तंबातमीसाठी मी सिद्धेश शिगवण, धन्यवाद.